पथकांनी एकच स्थान, पण जे बाकीचे लावतात संख्येमध्ये काय काय म्हणजे मुंबईतलं असेल की दाखवतात मंडळ संख्या, म्हणजे मूर्त्या जेव्हा येतात आगमन होतात त्यावेळेस एकवीस ढोल, ए सॉरी एकावन्न ध्वज, एकशे एक ध्वज असेही दाखवतात.
शो ऑफ स्ट्रेंथ आहे हा.
तेच मग तेच विचारायचं की मानाचा एकच असतो आणि त्यालाच महत्व असतं ना.
तेवढंच आहे. ॲब्सोल्युटली, अगदी बरोबर आहे.
धन्यवाद.
आणि एवढे ध्वज खरं तर असावेत नसावेत याच्यावर
ते नाचताना पण आहे ना, सुरुवातीला सगळे नाचतात, थोड्या वेळाने काही कमी होतात, काही उभेच राहतात फक्त. ते बघायला सगळ्यांनाच चांगलं वाटतं.
बरोबर आहे. सो थोडासा प्रक्षोभक मुद्दा, पण ध्वज हा एखाद्या मिरवणुकीत एकच असला पाहिजे. एखाद्या मंडळाचा जर का ध्वज पथक असेल तर ते ती गोष्ट वेगळी आहे. पण जसं पॉइंट आउट केलं असतो की साधारणतः एखा आता एक उदाहरण म्हणून घेऊयात आपण की एखाद्या एखादा ध्वज पथक आहे आणि त्या पथकात साधारणतः पन्नास एक ध्वज आहेत, छोटे ध्वज आहेत, म्हणजे मुलांच्या हातात ध्वज दिला आणि मग ध्वजनृत्य त्यांचं वेगळं आहे आणि मुख्य ध्वज मानाचा जो ध्वज आहे त्याचं त्याचं वेगळं आहे. तर आयडियली आणि आयडियली पण नाही, डेफिनेटली ध्वजपथकामधल्या कुठल्याही मुलांनी नुसता ध्वज हातात घेऊन थांबू नये. त्याला जर का दम लागला असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण नुसताच आपला हातात घेऊन उभा आहे आणि पुढे काहीच चालू नाही आहे तर ती गोष्ट चुकीची आहे. मग मग आयदर तुम्ही परत ते नियम जे आहेत ना, सो ध्वजाला जे नियम आहेत त्याच्यामुळे तुम्हाला तुम तुमचं हे ठरतं काय करायचंय. सो नियमांवर मी जरा जास्त भर देईन. म्हणजे आता प्र ज्ञानप्रबोधिनीचं जे ध्वजवस्त्र आहे त्याचा पूर्ण त्याचं मेजरमेंटच वेगळं आहे. सो आणि ते दरवर्षी शिवून घेतलं जातं, सो ते रेडीमेड मिळत नाही. रेडीमेड जे मिळतात तर ते त्या पॉलिटिकल पार्टीचे आहेत आणि ते असंच विचारतात की मला तो ध्वज द्या आणि ती लोकं तसाच देतात आणि मग असो. तर बरं, ध्वजाचं माप किती असलं पाहिजे? आता खरं तर याचं उत्तर देणं फार अवघड आहे, कारण प्रत्येक प्रशालेचं, प्रत्येक मंडळाचं ध्वजाचं माप हे वेगळं असतं.
मोठं जर का ध्वजवस्त्र असेल तर दिसायला अत्यंत सुंदर दिसतं, ते अतिशय सुंदर दिसतं. म्हणजे रमण बागेचं आहे मोठं ध्वजवस्त्र, सॉलिड मोठं आहे. पण अर्थात त्यांची शिस्त पण तशी एकदम कडक आहे आणि मुलं पण चांग सुंदर ध्वज नाचवतात. तर म्हणजे मी जेव्हा जेव्हा बघितलेलं आहे की ध्वज नृत्य चालू आहे, मागे वाद्यगट चालू आहे आणि जर का वारा आला तर ती खरी कसरत असते एखाद्या ध्वजधाऱ्याची. कारण वारा पाऊस हे एखाद्या ध्वजधाऱ्याच्या अगेन्स्टच जातात. तुमचा ध्वजावरचा कमांड किती आहे याच्यावर ठरतं ते किती सुंदर दिसणार आहे. तुमचाच कमांड नसेल, कटीच्या गोष्टी व्हायला लागल्या आहेत, खालती फुटबॉल होतोय. हे सांगतो, स्टेपिंग फार महत्वाचं आहे ध्वजाच्या वेळेस. दोरीवरच्या उड्या मारा, दोरीवरच्या उड्या मारा, त्याची प्रॅक्टिस ठेवा. आणि पाय तेवढेच हलले पाहिजे, पाय जास्त हललेच नाही पाहिजे. काय गरज पण नाही. म्हणजे मी काही लोकांना बघतो, एक पाय तिकडं एक पाय इकडं. आपल्याला घोड्यावर बसायचं नाहीये ध्वज घेऊन, ना आपल्याला फुटबॉल खेळायचा आहे, ना आपल्याला सिंहगड चढायचा आहे. ध्वज हा एके ठिकाणी उभा राहून नाचवण्यासाठी तुम्ही त्याच ठिकाणी उड्या मारता यायला पाहिजे तुम्हाला. आणि या हातातनं घेताना त्या हातातनं घेताना ध्वज शिफ्ट करताना सिमलेसली तो झाला पाहिजे, चाचपडू नका. ते करण्याकरता काही मॅन्डेटरी गोष्टी आहेत. उदाहरण, मॅन्डेटरी गोष्टी म्हणजे काय, तर हा कळस आहे ध्वजाचा. हा कळस जोपर्यंत तुमच्या डोक्याच्या एक्झॅक्ट वरती आहे तोपर्यंत ध्वज तुमच्या कंट्रोलमध्ये आहे. म्हणजे आता मी जर का ताल सुरू झालाय आणि मी ध्वज या इथे घेतलेला आहे, माझा हात सरळ आहे, तर ध्वज असा सरळ नसणार आहे, कळस माझ्या डोक्यावरच असणार आहे, कंपल्सरी येते. आणि सायन्स आहे त्याच्यामागे, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बरोबर अलाईन करतो मी माझ्या बॉडीच्या वेळेस. आणि तुम्ही कसंही फिरा, काही फरक पडणार नाही, ध्वज सरळच्या सरळच राहतो. सो तो जो कळस आहे, आठवणीने लक्षात ठेवा की तो कळस तुमच्या डोक्यावरच असला पाहिजे, तर तुमचं नृत्य चांगलं होणार आहे. एरवी कसं होतं की ताल वाढायला लागला की पायावरचा कंट्रोल जायला लागतो. तुम्ही पाय, तुम्हाला असं वाटतं की ताल वाढलाय म्हणल्यानंतर अं, माझा हात गरागरा फिरला पाहिजे, अगदी बरोबर आहे, गरागरा फिरलाच पाहिजे, काही डाऊटच नाही त्याच्यात. पण ते होताना खालच्या बॉडीकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. तुम्हाला खालची बॉडी ही कंट्रोल्डच ठेवली पाहिजे. काय फिरवायचं ते हातात तुम्ही फिरवू शकता, पण म्हणजे थोडक्यात हे करताना काही बारीक बारीक नियम आहेत, बारीक नियम असे नाहीत पण काही बारीक गोष्टी आहेत. उदाहरणार्थ ध्वज, काही लोक ध्वज असा असा फिरवतात, फक्त एवढंच करतात.
ते का करतात? तर त्यांना कॉन्फिडन्स असतो की मी एका हातात घेऊन ध्वज मागे मागे गेला तर काय होईल. खूप लोक घाबरतात. का घाबरतात? तर त्यांना ध्वज मागे नेताना काय व्हायला पाहिजे हे त्यांना माहीत असतं. तुमचा जो हात आहे तो तुमच्या कानाला घासूनच मागे घ्या, तुमचा ध्वज कधीच पडणार नाही. अगदी दोन साधे नियम आहेत. पहिला नियम हा आहे की ध्वज वरती नेताना कानाला लागलेला असलाच पाहिजे. दुसरा असा आहे, कळस डोक्यावरती असला पाहिजे. हे दोन नियम फॉलो करा, अतिशय ग्रेसफुल दिसेल. ध्वज नाचवताना एक फ्लुइडिटी असली पाहिजे, असं दिसलं पाहिजे की अरे वा छान चाललंय. काही मंडळ आहेत, नावं नाही घेणार मी, त्यांचे ध्वजधारी बघितल्यानंतर मला कधी कधी झटको होतो, कारण मला कळतच नाही की ते काय प्रयत्न करतात. म्हणजे ध्वज एकीकडे चाललाय, त्यांचं नृत्य एकीकडे चाललंय, मॅक्सिमम इन्फ्लुअन्स हा कोणीतरी फोटो काढतंय आणि मला ती एक पोज द्यायची आहे, हे खूप जास्त घडतं आणि ते थांबवलं पाहिजे. There is no question to this. तुम्ही ध्वज कोणाचा, परत सांगतो, कोणाचा ध्वज तुम्ही हातात घेताय, त्या रिळा वगैरे थांबवा. It is not for that. So वस्त्र किती मोठं असलं पाहिजे तर ते वैयक्तिक आहे, एखाद्या मंडळावर अवलंबून आहे की तुम्हाला किती ठेवायचं. पण वस्त्र किती का मोठं असेल, शेवटी तुम्ही जर का तो ध्वज ग्रेसफुली नाचवलात तर ते चांगलं दिसणार आहे, नाही केलात तर ते घाणच दिसणार आहे.
मुंबईत बऱ्याच पथकांना ध्वजाला रिंगण नसतं, तर रिंगण किती महत्त्वाचं आहे ह्याचं तुम्ही उदाहरण दिलं, तर या यांना सगळ्यांना सांगाल रिंगण किती का असलं पाहिजे?
आता रिंग रिंगण हा बेसिकली एक वारसा आहे. तो कुठून आला आहे तर आपल्या ज्या वाऱ्या होतात आळंदीला, पंढरपूरला, तर सगळ्यात शेवटच्या दिवशी तिकडे महाभयंकर मोठं रिंगण होतं आणि त्या रिंगणाच्या बरोबर मध्ये पालखी संपवली जाते, म्हणजे त्याचा हे हे केली जाते, काय म्हणतात त्याला, म्हणजे तो उत्सव संपतो सगळा. तर रिंगणची कन्सेप्ट तिकडनं आलेली आहे, समजून घ्या. आता रिंगण महत्वाचं आहे का? तर ॲज I said की त्याला एक परंपरा आहे आणि आपण ती परंपरा करतोय. सो एखाद्या एखादा मुख्य चौक आला, थोडंफार नाविन्य दिसण्याकरता तिथे एक रिंगण आहे. रिंगण मॅन्डेटरी आहे का? तर असं काही नाही आहे. पण मी जेवढं बघितलेलं आहे प्रत्येक मंडळ रिंगण करतं आणि उत्कृष्ट दिसतं रिंगण. सो अं, म्हणजे दिसायला फारच छान दिसतं ते थोडक्यात. आणि बऱ्याच कलाकुसरी करता येतात रिंगणामध्ये. ध्वज गोल फिरतो रिंगणामध्ये, अं, त्याचे फक्त जरा ते साव-, म्हणजे सांभाळून केलं पाहिजे, कारण, अं, चुकून जरी मध्ये कोणी आलं तर अपघात होण्याची जास्त शक्यता आहे. सो तसं होता कामा नाही आहे. म्हणून, अं, अं, रिंगणामध्ये ज्यावेळेस ध्वज फिरत असतो त्या ध्वजाच्या मागे आणि पुढे एक जण कोणतरी, म्हणजे एक जण मागे एक जण पुढे हा मॅन्डेटरीली असला पाहिजे, कारण ध्वजधाऱ्याचं लक्ष हे वरती असतं, त्याला दिसत नसतं पुढे काय चाललंय. तिथे ते रिंगण असतं, रिंगणाला लागून लोक उभी असतात आणि जर का चुकून एखादा जोशात आला आणि त्यांनी हात वेडावाकडा फिरवला आणि तो जर का कोणाला बसला तर तो अपघात मोठा होऊ शकतो. सो आयदर तुम्ही रिंगणाच्या आतमध्ये ध्वजनृत्य करा गोल फिरवत, किंवा तुम्ही बाहेरनं केलं तरीही चालणार आहे. असा कुठलाच नियम नाही की आम्ही बाहेर असलो पाहिजे, आम्ही आत असलो पाहिजे.
आजकाल आपण बघतो की ध्वज आहे ना हा फ्री स्टाईलने नाचवला जातो.
फ्री स्टाईल हां
हां, म्हणजे मोस्टली मी बघितले आहेत व्हिडिओज वगैरे, अ, ध्वज असा वरती झेलायचा, मग तो हातामध्ये घ्यायचा, असा पुढून पाट्या घ्यायचा. मग या गोष्टी कितपत योग्य आहेत? हे झालं पाहिजे की याच्यावरती वेळ ठेवलं पाहिजे?
आयडियली नाही झालं पाहिजे, आयडियली नाही झालं पाहिजे, कारण ध्वज जर का हवेत तुम्ही सोडला तसा आणि जर का तो पकडता आला नाही तर तो ध्वज खालती पडणार आहे. याच्यासारखा अपमान नाही आहे ध्वजाचा. अं, दुसरी गोष्ट अशी आहे की आपण काय कोणी बघितलेलं आहे, म्हणजे मोस्टली त्यांनी बघितलंय असं गोल फिरवतात, तथ्यच नाही त्याच्यात काही, कारण गोल अख्खा ध्वज इकडून घेऊन इकडे घेण्यापर्यंत ताल कुठे चाललाय. मी जसं म्हणलो काही मंडळ आहेत, काही ध्वजधारी असे करतात, ते ताल कुठे चाललाय, मला गोल फिरवायचा आहे. अरे का गोल फिरवायचा आहे? ते नृत्य आहे का? ते नृत्य नाहीये. इंग्लिशमध्ये त्याला शायनिंग असं म्हणतात, हे नृत्य नाही. सो आवर्जून हे टाळा. चांगला प्रश्न विचारला, गुड. आवर्जून हे टाळा, हे करायचं नाही. ध्वज हा नाच नाचता म्हणजे एखादा ध्वजधारी तुम्ही बघताय ना, तुम्हाला सुंदर वाटलं पाहिजे, अतिशय उत्तम वाटलं पाहिजे, त्याला बघूनच तुम्ही त्याच्या प्रेमात पडला पाहिजे. आता तो ध्वजधारी जर का असं काहीतरी करायला लागला मध्येच तर तो स्वतःचा रिदम ब्रेक करणार आहे, कारण हे करताना तुम्ही नाचू शकत नाही, तुम्हाला एका ठिकाणी थांबायला लागतं. आता काही लोक आहेत की ते ध्वज नाचता नाचता खाली बसतात आणि वर येतात, ति-, तिथपर्यंत ओके चालणार आहे. पण जेव्हा तुम्ही हा, अ, पोटाभोवती असा घेताय, एकतर त्याच्यात नाविन्य असंच काही नाहीये, काहीच नाही. सो दुसरं ते रिदममध्ये बसलं पाहिजे. तिसरं दिसताना ते ऑड दिसणार आहे. चौथं एकाने केलं की दुसरा करेल, पण दुसऱ्यानी जर का करताना माग-, मागच्या साईडला ध्वज स्विच हाताना होत, होत असताना जर का त्याच्या हातात ध्वज पडला तर काय करायचं? सो बरीच त्याला कारण आहे. सो आयडियली मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की ह्याच्यात नका पडू.
सुंदर ध्वज नाचवा. ग्रेसफुल, ग्रेस, फ्लुइडिटी आणि प्रिसाइसनेस हा असला पाहिजे ध्वज नाचवताना.
नाही सर, कारण आता आहे ना, म्हणजे मोस्टली असं बघितलं जातं की काही आहेत असे ध्वजधारी जे ह्या गोष्टी करण्यासाठी प्रमोट करतात. म्हणजे ते लोक असे व्हिडिओ टाकतात की जेणेकरून दुसरी आता जी ध्वज शिकतायत नवीन मुलं, मग ती लोक प्रमोट होतात. मग याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
आहेत अशी लोक. आता कोणाला फॉलो करायचा हा वैयक्तिक मुद्दा आहे. जी लोक प्रमोट करतायत हे त्यांना हा वारसा माहिती आहे का? मी जसं म्हणलं की जेवढे आपल्याला महाराज आवडीचे आहेत, जेवढे आपल्याला महाराज प्रोत्साहन आजही साडेतीनशे चारशे वर्षानंतर देत आहेत, तो विषय तेवढाच संवेदनशील आहे. काही लोक त्याचा अपभ्रंश करतात, जाणून बुजून करत असतील, मला माहीत नाही. आपला त्यांच्यावर कंट्रोल नसतो. बोलताना बोलतात ते की आम्हाला ते आवडतात, आवडतात सगळ्यांनाच, पण मग नियम फॉलो करा. सो याला उत्तर एकच आहे की हे जे प्रमोशन आहे त्या प्रमोशनच्या ऐवजी तुम्ही काय फॉलो करणार आहात याला फार महत्व आहे. म्हणजे मी एक विषय निघालाय म्हणून एक तुम्हाला एक उदाहरण देतो. एक आजोबा आणि त्यांचा नातू एकामेकाशी बोलत असतात. तर ते आजोबा त्याला सांगतात,
एकमेकांना खूप नावं ठेवतात, तर त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे की आपण त्यांना नावं ठेवून तर होणार नाही ना, उलट त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे की तुम्ही असं नका असं करा.
प्रश्न मग काय आहे म्हणजे?
म्हणजे वेगवेगळी पथकं आहेत आणि ध्वजधारी आहेत, तर ते एकमेकांना खूप नावं ठेवतात, तर ते योग्य आहे की अयोग्य आहे?
हो, नाही अयोग्यच आहे. हे बघ, मलाही नावं ठेवणारी खूप आहेत, पण काय ते ठेवतील, ठेवू देत त्यांना. जो जेव्हा तुला माहिती आहे ना तू ध्वज चांगला नाचवतेस, तेव्हा ही जी लोक नावं ठेवतात ना यांना घाबरण्याची तुला गरज नाही. यू तुझा ध्वजावरचा कमांड जो आहे तो फॅब्युलस असला पाहिजे. म्हणजे मी आता जर का ध्वज नाचवताना तुला आज पहिल्यांदा बघीन, मी चार वर्षानंतर मी तुला परत बघीन, त्या चार वर्षात तुझ्यात फरक असला पाहिजे, ज-, जमीन आसमानाचा फरक असला पाहिजे. जेव्हा तू परफेक्शनला जायला लागतेस तेव्हा समोरचा कितीही नावं ठेवू देत, तुला नाही फरक पडला पाहिजे. हे पहिलं उत्तर. आता दुसरं तुझं ऍक्च्युअल उत्तर देतो की याला प्रोत्साहन दिलं पाहिजे का, तर, अं, बऱ्याच मंडळांमध्ये बरीच अशी लोकं आहेत की उगाच कॉम्पिटिशनमध्ये जायला लागतात, काही गरज नसते, काहीच गरज नसते. जे लोक खरंच मच-, म्हणजे ज्यांना मॅच्युरिटी आहे ते एकामेकाचा ध्वज जाऊन नाचवतात. कित्येक वेळा मी विमलाबाई दरबारमध्ये जाऊन ध्वज नाचवलेला आहे, कित्येक वेळा त्यांची मुलं आमच्याकडून ध्वज नाचवतात, पण आता ते बॉन्डिंग झालेलं आहे. पुण्यामध्ये हा प्रकार तसं बघायला गेलं तर कमी आहे. इथे तो प्रकार कसा आहे याचा अंदाज मला आत्ता नाही आहे, पण एकशे एक टक्के याला प्रोत्साहन दिलं नाही पाहिजे.
अं, एकामेकाला नावं ठेवणे याच्या मागचं कारण शोधण्यात वेळ घालवायला नको असं मला वैयक्तिक वाटतं. ते करत असतील त्यांना करू देत. गणपती गणेशोत्सव हा वर्षातनं एकदा येतो. आपण ध्वजाची ध्वजाचा सराव हा त्याच्या आधी काही महिने करतो.
नसती जर एखादा बाहेर चुकला,
काय माहितीये का, हे बघ, जर का आता तू पथकातल्याच तुझ्या लोकांना सांग की ओके हरकत नाही, मी पोलाइटली सांगण्याचा प्रयत्न करून बघतो, ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं आणि आला आणि डोक्यात ध्वज बसला, किती महागात पडेल ते.
माझ्याबरोबर झालंय की मी असं एक दोघांना ढकलून बाहेर काढलं, तर त्याच्यावरून मंडळाने किंवा मंडळाची माणसं अंगावर आली, नाही तर पथकातले सिनियर की तू हे काय करतोय वगैरे.
सो याला एक अतिशय उत्तम प्रबोधिनी काय करते सांगतो, म्हणजे सगळीच पुण्यातली सगळीच मंडळ हे करतात, प्रबोधिनी करते अशातला काय हे ट्रेडमार्क नाही हा.
हा.
मंडळाच्याच लोकांना आम्ही सांगतो की तुमची जबाबदारी आहे, या रिंगणात कोणी यायला नाही पाहिजे. अँड that works. ती लोक जबाबदारी आवर्जून घेतात, त्यांना मिरवणुकीमध्ये आपल्या लोकांना मदत करायला आवडते. मुंबईत पण असेल, आता मला मुंबईच्या पथकांचं ना जनरली हे माहिती आहे, पण पुण्यामधली पथकं ही म्हणजे मंडळ जे आहेत ती हौसेनी मदत करतात, मॅनेजमेंट करतात, ट्रॅफिकची मॅनेजमेंट करतात, स्वतःहून करतात. हे पुण्यात प्रत्येक मंडळ करतं, प्रत्येक, नो डाऊट ऑन that. आणि मला असं वाटतं मुंबईतले पण करत असतील, माहीत नाही मला, पण त्याच लोकांना सांगायचं, म्हणजे करत नसतील तर बिंदास त्या लोकांना take their help and these people help.
कळस कसा असावा किंवा त्याचं महत्त्व काय आहे ह्याबद्दल बोलले.
कळसाचं महत्व आता म्हणजे प्रत्येक मंदिरावर कळस असतो, तसा हा कळस आहे. ओके, सो आता त्याला वैयक्तिक असं वेगळं काही कारण नाही आहे. आता कळस कसा असावा, तर ते जे पहिला जो गट्टू आहे त्याच्या खालती खरं तर त्याला पाकळ्या म्हणतो आपण, पाकळ्या, फुलाच्या पाकळ्या असतात, अशा त्या पाकळ्या असतात. बऱ्याच मंडळांचे बरेच वेगवेगळे कळस आहेत आणि त्याच्यावर असा कोणाचा ठाम अधिकार नाही आहे की कळस हा असाच असला पाहिजे. प्रत्येकाची हौस ही वेगळी आहे, चॉईस हा वेगळा आहे. प्रबोधिनीमध्ये युवक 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 विभागाचा जो कळस आहे तर त्याला तीन पाकळ्या आहेत, म्हणजे हे पहिलं, मग मध्ये परत असं आणि मग खालती असं. सो युवती विभागाचा जो गट ध्वज ध्वजदंड आहे त्याच्यावर जो कळस बसतो त्या कळसाला सिंगल पाकळी आहे, एक गट्टू खाली एक पाकळी.
रमण बागेचा जो कळस आहे तो वेगळा आहे, विमलाबाई गरवारेचा पण वेगळा आहे. सो वेगवेगळ्या प्रकारचे कळस आहेत, त्याच्यावर कोणाचीही अशी ठाम हे नाही आहे की असाच असला पाहिजे कळस. आणि फक्त एक आहे, कळस हा बॅलन्स आउट करतो तुमचा ध्वज. सो कळस जनरली जड असावा, कळस अगदीच हलका नसावा, कारण तुमचा एक कनेक्शन इकडे, इकडनं तुम्ही कंट्रोल करणार आहे आणि तो जो कळस तिथे आहे तो डोक्यावर असल्या कारणामुळे तो कंट्रोल होणार आहे. त्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता तो जर का अगदीच हलका किंवा असा काहीतरी विचित्र असेल, एका मिरवणुकीत मी प्लास्टिकचाही कळस पाहिलेला आहे आणि अगदीच म्हणजे नंतर नंतर वारं आलं की त्या लोकांना ध्वज कंट्रोलच व्हायचा नाही, कारण कंट्रोल होणार कसा, वरती बॅलन्स आउट बॅलन्सिंग करायला वरती काहीच नव्हतं त्याच्याकडे. सो वेगवेगळ्या प्रकारचे कळस आहेत. कळसाचा असा कुठला अजिबात ठाम नियम नाही की असाच डिझाईन असला पाहिजे, तसंच असलं पाहिजे. जसं प्रत्येक मंदिर मंदिराच्या वरती अनंत अनंत प्रकारचे कळस आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, हा हा तसाच प्रकार आहे कळस. सो हा असा फार महत्त्वाचा नियम नाही आहे.
नियमित व्यायाम किती गरजेचा आहे सरावाच्या आधी एखादा वॉर्मअप?
आता व्यायाम म्हणजे ध्वज आपण खांद्यातनं फिरवतो. सो ज्यांना शक्य असेल त्यांनी मुदगल फिरवा, फायदा होतो त्याचा. पण सगळ्यात जास्त फाय मला ज्याचा फायदा झालेला आहे तो स्किपिंगचा झालेला आहे, म्हणजे दोरीवरच्या उड्या. मी त्या अत्यंत रेग्युलरली करायचो, बराच काळ करायचो आणि त्याच्यामुळे माझं स्टेपिंग सुधारलं. आणि ध्वज नाचवताना जेव्हा ताल वाढतो त्यावेळेस तुमचा हात फिरायला लागतो, पण तुमचे पाय त्याच बीटमध्ये वरखाली वरखाली होत असतात. हे कॉन्शियसली कर करता येण्याकरता दोरीवरच्या उड्यांची मी तरी प्रॅक्टिस सराव केलेला आहे आणि मला त्याचा नक्कीच बेनिफिट झालेला आहे. बरीच मुलं करतात आणि ते. सो व्यायामामध्ये जर का असेल तर शोल्डर, आपले शोल्डर्स हे शेवटी तयारच असले पाहिजेत. दोन दोन तीन तीन तासाच्या मिरवणुका असतात. गटामध्ये गट जर का लहान असेल तर आपल्याला बरेच वेळा चान्स मिळतो ध्वज फिरवण्याचा, ध्वज नाचवण्याचा. सो त्याच्यात शेवटपर्यंत तग धरून ठेवणे आणि शेवटपर्यंत ध्वज नाचवता येणे याला अत्यंत महत्त्व आहे. आणि ते करण्याकरता शोल्डर रेजिस्टन्स हा तुमचा असला पाहिजे. म्हणजे मध्येच दमलाय, मध्येच काय क्रॅम्पच आलाय, आखडलाय, हे नाही चालणार एकदा मिरवणुकीत झालं. आणि ते झालं तर मग दुसरं समजतं घ्यायचं आणि बाहेर बसायचं. सो खांद्याचे व्यायाम हे जनरली तुम्ही करा.